नमस्कार. तुमच्या आयुष्यात असे बरेच प्रसंग येतात जेव्हा तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर असता तरीही लोक तुमचा अपमान करतात. समोरचा प्रत्येक वेळेस तुम्हाला घालून पाडून बोलतो, तुमची किंमत कमी करतो. आज मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही अशा वेळेस करायच्या आहेत जेव्हा समोरचा तुमचा अपमान करत असेल, तुमचं म्हणणं ऐकत नसेल, तुमची किंमत कमी करत असेल. या पाच गोष्टी तुम्हाला तुमचा मान, तुमची किंमत परत मिळवून देतील. कोणाच्याही मागे न पळता, कोणालाही हात न जोडता तुम्हाला तुमचा गेलेला मान परत मिळेल. या गोष्टींनी कोणालाही विनंती न करता, कुणासमोरही न झुकता तुम्हाला तुमची किंमत परत मिळेल. चला तर बघूया या पाच गोष्टी. एक, ज्या दिवशी एखाद्याने ठरवलं की तुमच्या आयुष्यात निघून जायचं आहे त्या दिवशी त्याला मोकळं करा आणि आनंदाने त्याची पाठवणी करा. ज्याने तुमच्या विरोधात जायचं ठरवलं आहे त्याला जाऊ द्या, त्याला मोकळं करा. समोरच्यालाही जाणीव करून द्या की त्याच्या जाण्याने तुमच्या आयुष्यात काडी मात्रही फरक पडणार नाही किंवा तुमचं काहीही अडणार नाही. मग भलेही तुमच्या मनामध्ये कितीही भावनिक वादळ उठलं असेल किंवा तुम्हाला कितीही वाईट वाटलं असेल तरीही ते तुम्ही दाखवू नका. समोरच्याला तुम्हाला वाईट वाटलं आहे हे तुमच्या चेहऱ्यावर दिसता कामा नये. ज्यांना जायचं आहे त्यांना तुमच्या आयुष्यातून मोकळं करा, त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या आणि तुम्ही तुमच्या मार्गाने जा. जिथे आपल्याला मान नाही, जिथे आपला अपमान होतो तिथं न थांबलेलं केव्हाही चांगलं. हे माहीत आहे की समोरच्याला असं सहजासहजी मनातून आपल्या आयुष्यातून काढून टाकणं अवघड आहे, पण जर समोरच्याला तुमची किंमत नसेल तर तुम्ही त्याला धरून ठेवण्यात काहीही अर्थ नाही. दोन, त्या व्यक्तीसोबत जोडले जा जो व्यक्ती नेहमी संकटामध्ये, तुमच्या सुखदुःखामध्ये तुमच्यासोबत उभा राहिला आहे, पण तुम्ही त्याची किंमत केली नाही. जो मरेपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे तो व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. स्वतःसोबत जोडले जा, स्वतःला वेळ द्या. जो वेळ तुम्ही समोरच्याला देत होतात, जो निघून गेला आहे तेवढा वेळ तुम्ही स्वतःला द्या. स्वतःचा आनंद कशात आहे हे शोधा. आपल्या आनंदासाठी आपण कोणावर अवलंबून नाही हे स्वतःला सांगा आणि स्वतःमध्ये आनंदी राहायला शिका. तुम्हाला हे जमलं तर आयुष्यात कधीही तुम्हाला या गोष्टीचा त्रास होणार नाही की कोणी तुमच्या आयुष्यातून निघून गेलं आहे, तुम्हाला एकटं सोडलं आहे.
तीन, आपल्या मनाला शांत ठेवता यायला हवं. कुठलीही भावना नको, राग नाही, द्वेष नाही, बदला घेण्याची भावना नाही. शांत राहून गोष्टी समजून घ्यायला शिका. शांत राहून लढा, शिका, शांत राहून जिंका आणि आपला गेलेला मान परत मिळवायला शिका. स्वतःला शांत कसे ठेवाल तर स्वतःबद्दल चांगला विचार करून. कोणी मला काहीही बोललं, कोणी माझा अपमान केला म्हणून माझी किंमत कमी होणार ही गोष्ट अगोदर डोक्यातून काढा. स्वतःला यासाठी तयार करा की तुम्ही तुमच्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून नाही आहात. नंबर चार, काहीतरी मोठं मिळवा. तुमची ध्येय, तुमची स्वप्न ही मोठी ठेवा आणि ती कोणत्याही परिस्थितीत मिळवण्याचा हर एक प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता, स्वतःसाठी जगता, तेव्हा तुमच्याकडे इतरांसाठी वेळ राहत नाही. आणि मग कोणी तुम्हाला हर्ट केलं किंवा तुमच्या भावना दुखवल्या तरीही काहीही फरक पडत नाही. तुम्ही ह्या सगळ्यांच्या पलीकडे गेलेले असता. या त्यासाठी स्वतःला वेळ द्या. इतरांसाठी तुमच्या मनात कुठल्या भावना असता कामा नये. लोकांच्या मागे गेला तर लोक हाती लागणार नाहीत, पण त्याऐवजी आपल्या स्वप्नांच्या मागे पळाला, स्वप्न पूर्ण केल्यानंतर लोक तुमच्या मागे येतील. तुमचं यश इतकं बोलकं असू द्या की लोकांनी तुमच्याकडे दुर्लक्ष करायला नको. तुमची स्वप्न, तुमचं यश तुम्हाला तो मान परत मिळवून देईल जो तुम्ही गमावला आहे. म्हणून लोकांच्या मागे पळणं सोडा आणि स्वतःच्या स्वप्नांच्या, स्वतःच्या ध्येयाच्या मागे पळा. तुमची स्वप्न पूर्ण केली, तुम्ही यश मिळवले, यशस्वी झाला तर लोक आपोआपच तुमच्या मागे येतील आणि तुम्हाला तुमचा मान परत मिळेल. नंबर पाच, तुमची किंमत वाढली, तुम्हाला यश मिळालं तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात एंट्री द्यायची नाही. जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या वाईट काळामध्ये सोडून गेली आहे ना, तुम्ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात परत जायचं नाही. त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत येऊ द्यायचं नाही. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही स्वतःची किंमत पुन्हा स्वतः कमी करून घेत आहात. तुम्ही स्वतःला तर बदलला आहे, पण समोरचा बदलला की नाही याची खात्री देता येत नाही. म्हणून पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात येऊ देऊ नका. तुम्ही फार मेहनतीने यश मिळवलं आहे आणि ते सहजासहजी नाही. तुमच्या वाईट काळासोबत झगडून, मेहनत घेऊन तुम्ही ते मिळवलं आहे. स्वतःच्या कर्तृत्वाने मिळवले आहे आणि पुन्हा त्याच चुका वापस करून पुन्हा त्याच ठिकाणी जाऊ नका. नाहीतर पुन्हा लोक तुम्हाला हलक्यात घ्यायला सुरुवात करतील.
वापस येणारा अशा लोकांना सरळ सांगा की तुमच्या येण्याने किंवा न येण्याने माझ्या आयुष्यात काहीही फरक पडत नाही. तुझी जी अगोदर जागा होती ती आता नाही. ती जागा मी स्वतःला दिली आहे. आपल्या मेहनतीच्या बळावर मिळवलेले यश तुम्ही अशा पद्धतीने गमवाल तर तुम्ही मूर्खपणा करत आहात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.